कचऱ्यामध्ये सापडलेल्या मतदान कार्डबाबत जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पानसाळ यांचे योग्य कारवाई करण्याची माहिती जालना शहरातील नूतन वसाहत भागात कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये मतदान कार्ड आढळून आल्याने एकच खळबळ उडाली सदरील कार्ड दोन नऊ या काळातील असून हे जुने कार्ड कोणी व का फेकून दिले तसेच हे ज्यांचे कोणाचे कार्ड असतील त्यांच्याकडे नवीन कार्ड उपलब्ध झालेले आहेत का याची संपूर्ण शहानिशा करून चौकशी करण्यात येईल काय प्रयोजन आहे याची चौकशी करण्यात येईल असे जालना निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले सापडले तर ते सर्व दोन हजार आठ दोन हजार नऊ या काळामधले आहेत जुने जे वोटर कार्ड होते तर ते कुठेतरी एका ठिकाणी पन्नास ते साठ असतील आणि ते रात्रीमध्ये अज्ञात व्यक्तींनी नूतन मसाहत या कॉलनीमध्ये तिथे एका जागेवरती ते दिसले ती माहिती मिळाल्या मिळताच उपविभागीय अधिकारी जालना यांनी ते मतदान कार्ड स्वतःकडे ठेवलेले आहे आणि त्याचा तपास सुरू आहे त्याच व्यक्तींकडे नवीन जे आता इलेक्शन कमिशनचे इपिक कार्ड ज्याला म्हणतो आपण इलेक्ट्रॉनिक फोटो आयडेंटिटी कार्ड तर ते नवीन जे कार्ड आहेत तर ते आहेत का त्याचाही तपास सुरू आहे कोणत्या व्यक्तीने हे जाणीवपूर्वक टाकलेले आहेत का कुठून हे एका ठिकाणी तर या पद्धतीचा सर्व तपास सध्या सुरू आहे आणि नियमानुसार लवकरच त्याच्यामध्ये कारवाई त्याच्यामध्ये करण्यात येईल